असे मस्त गरमागरम टम्म फुललेले आणि कमीत कमी तेलात बनणारे साबुदाण्याचे आप्पे जर घरी तुम्हालाही करायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत हमखास पहा.
udarbharanला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा.
राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे udarbharanमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला खास उपवासासाठी म्हणून साबुदाण्याचे आप्पे करायला शिकवणार आहे. खूप मस्त हेल्दी रेसिपी आहे. ह्याला खूप कमी तेल लागते मुळात या रेसिपीला आणि ही रेसिपी ना बाहेरून मस्त अशी क्रिस्प असते आणि आतून सॉफ्ट. तर चला मग सुरुवात करूया साबुदाण्याचे आप्पे बनवायला. पण त्याआधी जर तुम्ही अजून udarbharanला सबस्क्राईब नसेल केलेलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि घंटीही वाजवा, म्हणजे तुमच्या फोनचीही घंटी वाजेल जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन. तर मंडळी, साबुदाण्याचे आप्पे बनवण्यासाठी आपण इकडे एक कप साबुदाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवले आणि साबुदाणे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि साबुदाणे भिजेल त्याच्यावरती थोडं पाणी टाकायचं आणि मग ते सकाळी चाळणीमध्ये पाणी सगळं नितळून घ्यायचं. त्यानंतर आपण इकडे एक बटाटा घेतलाय, ते शिजवून घेतलेलं आहे आणि मग साल काढून असं कुस्करून घेतलंय. कोथिंबीर, दाण्याचं कूट घेतलंय तीन मोठे चमचे, एक मोठा चमचा आपण इकडे आलं आणि मिरची क्रश घेतलाय, जिरं घेतलंय एक मोठा चमचा, अर्ध्या लिंबाचा रस, एक मोठा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. आता आपण ना काय करणार आहोत, आता हे साबुदाणे जे आहेत ना ह्यांना आपण असं थोडंसं सु-, कुस्करून घ्यायचं, म्हणजे बाइंडिंग छान येते. थोडेसे आपण हे साबुदाणे कुस्करून घेणार आहोत. तर मंडळी, इकडे आपण हे सगळे साबुदाणे छान कुस्करून घेतले आहेत, म्हणजे त्याला छान असं बाइंडिंग येते. आता यात आपण सगळे जिन्नस टाकायचे आहेत. कोथिंबीर घेऊया, कोथिंबीर अशी भरपूर घ्यायची. त्यानंतर दाण्याचं कूट, आलं आणि मिरचीचं क्रश, जिरं, त्यानंतर चवीनुसार मीठ, साखर, लिंबाचा रस आणि हे उकडलेलं बटाट. तर हे सगळं आपण एकत्र छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. सगळं हे आपण छान मिक्स करून ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मंडळी, इकडे आपण आप्पे पात्र तापत ठेवलं आहे, त्यात तेल टाकलंय सगळ्या भांड्यांमध्ये. हे नॉनस्टिक भांड भांडं आहे आणि आपलं हे जे साबुदाण्याचं मिश्रण होतं ते इकडे छान असं तयार झालंय. आता आपण हाताला ना थोडंसं तेल लावायचं, म्हणजे ते हाताला चिटकत नाही. आणि असे ना त्याचे छोटे बॉल करायचे, आप्पेसारखे करून घ्यायचे आणि मग तो एक एक आप्पा इकडे या आप्पे पात्रात असा ठेवायचा.
आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे आप्पेही करून घेणार आहोत. तर मंडळी इकडे या पद्धतीने आपण सगळे आप्पे केलेले आहेत आणि ते मीडियम फ्लेमवरती छान असे मस्त खरपूस कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. मेन तर काही या रेसिपीला तेल खूप कमी लागते आणि खूप झटपट होतात आणि खूप मस्त लागतात हे आप्पे. याच पद्धतीने आता आपण हे खालून होऊ देऊया, त्यानंतर मग उलटवून घेऊया. तर मंडळी इकडे पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपले आप्पे एका साईडून झाले दिसत आहेत. आता हे ना हे आप्याच्या भांड्याबरोबर जे येते त्याच्या साहाय्याने आपण हे आप्पे असे फिरवून घ्यायचे आहेत. मस्त असा कलर आलेला आहे. छान आपण सगळ्या साईडून शेकवून घ्यायचे आहेत हे आप्पे. असाच छान कलर आपल्याला दुसऱ्या साईडून पण आणायचा आहे. आणि तेलाची गरज असेल तर थोडं तेलही टाका, पण इकडे तेलाची गरज दिसत नाही म्हणून मी तेल नाही टाकत आहे. आपण हे छान सगळ्या बाजून मस्त करून घेऊया, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत असा सोनेरी. तर म्हणजे इकडे खालच्या साईडून पण मस्त कलर आलेला दिसतोय. आता आपण हे आप्पे असे या बाजूला छान शेकवून घ्यायच्यात. दोघ्या साईडला मस्त कलर आलेला आहे. अशा पद्धतीने हे छान सगळ्या साईडून मस्तपैकी आप्पे शेकून घ्यायचेत. तर मंडळी इकडे आपले हे जे साबुदाण्याचे आप्पे आहेत हे सगळ्या बाजून छान मस्तपैकी आपण शेकून घेतलेले आहेत आणि खूप सुरेख असा कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या बाजून छान त्याला असा इवन कलर आलेला आहे. आता आपण ना हे एका प्लेटमध्ये काढून सर्व करून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने आपण उरलेले आप्पेही मस्तपैकी करून घेऊया. तर मंडळी तुम्ही इकडे पाहू शकता आपले आप्पे मस्त टम्म असे फुललेले आहेत, छान कुरकुरीत झालेले आहेत, मस्त असं सोनेरी कलर आला आहे आणि महत्त्वाचं काय तर खूप कमीत कमी तेलात बनतात हे आप्पे. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली बरोबर जरूर शेअर करा. तुम्हाला जर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझे डिटेल्स आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही अजून udarbharanला जर सबस्क्राईब नसेल केलेलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि घंटीही वाजवा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ नोटिफिकेशन मिस नाही होणार आणि udarbharan पाहत राहा.